त्याला घामपुसाला एक वेगळा माणूस ठेवायला लागेल. अ मावशी, जेवू ना.
मावश्या.
जय शिवराय, जय गिरकुल मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या प्रणय साताजर या युट्यूब चॅनलवर आहे. तुम्ही सर्व मजेत असाल, मजेतच असाल पाहिजे. खूप दिवसानंतर आपण ब्लॉग बनवतोय, तर काकू मावश्या जवळ वहिनी बघता, लाईक कमेंट सबस्क्राईब करा. हा आपला नवीन चॅनल आहे म्हणून आपण ब्लॉग जास्त बनवत नाही. आता तुमच्या आग्रह खातीर आज आपण हल्दीला ब्लॉग बनवला येणार आहे. गावातच आमच्या काकाच्या मुलाची और मुलीची दोन हल्दी आहेत, एकच याच्यात दोन हल्दी होणार आहेत.
तरी देवाचे माईला होय गजानन वर्मानिकडे दोन्हीचे बरणाला दसकरा मोत्या बैरा.
तर आता हल्दी कुटण्याचा प्रोग्राम चालू झालेला.
तर बघू शकता, यो गुजराती मारवाडी आहे बोलतो मी ना, कसा डुकरा सारखा जेवतो बघा. डाल मुंडी घेतले, मटण घेतले, तुझा ताव मारतो. याला विचारला मी, तू गुजराती आहेस तरी मटण खाता का? बोलतो मी खातो बोलतो. यांचं दाखवाच दात ना, खायचं दात वेगळं. गावाला खातील भाजी, शेपूची भाजी ना भेंड्याची भाजी. इकडे आल्यावर मुंबईला सगळा या करतील. तर बाजूला बसलेला दादा काय बोलतो बघा, बोलतो यावी सगळं माफ करून टाकले बोलतो. आपण काय बोलायचं आता? का बाबा डोरा मटण आणि बघा किती घेतले. खाऊ दे. तो गावातला कोणतरी आहे वाटतंय, काका भेटला का त्यांनी चांगला बोलतोय. यो याची व्हिडिओ कार बोलतोय कार.
आमचा पाहुणा वाराला बसला तर जेवायला बसला लगेच. हा
काय जे खोटं होतं, यानेच मला सीट दिले.
हा, म्हणून तुला लगेच जेवायला बसला होता का बेशरम?
तुम्हीच दिले तर.
बस जेव जेव, खा. खात पण काय अंगाला मास येई नाही.
काय ज्याच्या सांगायला मास नाही.
तर बघा काकू मावशा कशा जेवायची वेटिंगला बसून, आवरी गर्दी आहे जेवणाला. काकू मावशा मनात बोलत असेल, ढोरासारखी जेवता बाकी किती टाइमपास करता जेवायला. आमच्या पण पोटात कावला धावतं, लवकर लवकर जेवा.
यो घरचा पाहुणा पहिला जेवायला बसला. काय पाहुणं माग बसला न तो शरम वाटतंय तुला? डोपं टेकून आला का यो जेवायला? मग बा पाहुण्यांना जेवण द्यायचा तर तू लगेच जेवायला बसला. याची आता दुसरी भाकर. यो डुक्कर आहे आमच्या गावातला. लोक हळदीला मटण घालायला येतं आणि तू बटाटी घालायला येतं का? हा, मना घेतं का जेवायला तुझ्यामध्ये? घेत. आता कॅमेरा बंद केल्यावर नाही घेशील. शीट यार, कोणचा टोन बघला मी निकल. लय लोक लगेच जेवायला बसतात रई, असे लगेच लगेच जेवायला बसतात. काय ऐका नाही तुला काय? शीट, मला आमंत्रण नाही केला तरी मी आल्या हो. आमची मजाक मस्ती चालतं दोघे. जमत ना माझ्याशी मस्ती का नाही सांग ना तर कट्टी घे. जम आवरी मोठी झाले तरी भरवायला लागतं तुला. आमची बारकी बाय दुसरीला आहे अजून ही.
कारकर पण बघ कौशी जेवत. हा डझन भर लिपस्टिक लावली तिने. तिला घामपुसाला एक वेगळा माणूस ठेवायला लागल. हा तिने तर मला काही जेवायला दिला नाही. आता या डोकरीच्या टाटलीन जेवतो मी. आता जेवू ना मावशी? अ मावशी जेवू ना? काय बोला आणची का?
आणखी का आता आम्ही युरोपला फिरायला चाललो.
नाही आता तीन पत्र या काय तीन पंक्ती उठल्या तरी.
नाही नाही, आताच बसली ती.
हा खोटा. आता पप्पा बोला तीन पंक्ती उठली तरी आमची उठली नाही, कारण की तिचा मेकअप झाला म्हणून ती उठली नाही.
आता ते आम्ही ते युरोपला फिरायला चाललो ना, तिकडे नॉनव्हेज भेटणार ना आपल्यासारखा, म्हणून इकडं.
हा म्हणून का तर असं आहे का? उधर भाजी खाय का क्या?
नाही, उधर बर्गर खाएगा बोल ना बाय. सलाड खाएगा.
हा अरे बालदी घेऊन जेवायला बसले काय आहे का नाही तुला मटणाची? पाहुण्यांना ठेवशील का नाही जेवायला? हा तर काही असं काही नाही, आम्ही दोघं शेअरिंग मध्ये जेवतोय ना.
अग अग बशी बशी तुला हिस्सा देव सांग गणशी सातबारा मिरवीत येतय ती गणशी गणशी. अग अग बशी बशी तुला हिस्सा देव सांग गणशी.
बघा आई आमची डोकरी झाली तरी नाचतो बघा कशी. बस बस बस. आय तिकडे नाचा ना आय. जा आईला तिकडे जा ना. अरे काय अरे नाच घे बघा, या वयात पण आई एन्जॉय करते. आतमध्ये नाचा, आतमध्ये.
जयेश पाटील सोन्या बाईवाला, 50 50 नंबरवाला.
तर आता एकदम घामाघूम झाले, कायच बोलायला जमत नाही मला इथे. तरी आपण ब्लॉग बनवायचा प्रयत्न करतोय.
का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
तिकडं नाचा, तिकडं नाचा. ए पंजाबी, कुठे चालली? घर पे जा रहा है. काकू लय तांदूळ दलत हा काकू आणि काकू का ऐक नाही. सगळं सगळं पुरुष मंडळी आता टॉनिक घेऊन आल्या नाचाला. आता पुरुष मंडळीचा डान्स बघा. सगळं पुरुष मंडळी टॉनिक घेऊन आल्या.
जुनी आठवण गाण्याची बघू शकता तुम्ही. ऑल टाइम फेवरेट सॉन्ग आईचा. जय माको माको माको.
बागेस भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी, शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी. वटाला लाली कानाला वाली बाई दिसते गोरिंग वाली, न माळी दिसते गोरिंग वाली.
कानाला वाली माई दिसते कोरिंगवाली, न माई दिसते कोरिंगवाली. भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी. वर्षाचा वर येल तुला, न 17 वर्षाचा वर येल तुला. उपमाळ्या सागाला न बैल झुपरे राठाला, न बैल झुपरे राठाला. वसईच्या पोऱ्या शोभेला बऱ्या, वसईच्या पोऱ्या शोभेला बऱ्या. चला लग्नाला, चला लग्नाला, लीनाचे वरडाला.